पाहूयात पुढची बातमी. तळकोकणातील भाविकांच्या सोयीसाठी 13 वर्षांपूर्वी सुरू झालेली मंत्री नितेश राणे यांची मोदी एक्सप्रेसनं चाकरमान्यांच्या मनात विश्वास निर्माण केला. तर याद्वारे प्रवाशांना सर्व सुविधा पूर्णपणे मोफत देण्यात आलेल्या आहेत. अगदी पाण्यापासून ते जेवणाखाणापर्यंतच्या सगळ्या सुविधा प्रवाशांना यात देण्यात आलेल्या आहेत. रात्री उशिरा कणकवली रेल्वे स्थानकामध्ये ही मोदी एक्सप्रेस दाखल झाली. तर या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी.
जर आपण पाहिलं तर ही मोदी एक्सप्रेस जी होती ती आज कणकवलीमध्ये दाखल झालेली आहे. यंदाच्या वर्षी हे दोन गाड्या सोडण्यात आलेल्या होत्या, जी डायरेक्ट थेट सावंतवाडीपर्यंत जाणार होती, तर दुसरी गाडी ही कणकवली ते वैभववाडी या ठिकाणी थांबणार होती. आणि या ठिकाणी गर्दीचा उच्चांक, गणेश भक्तांचा उच्चांक जो आहे तो वाढताना पाहायला मिळत आहे. गणेश भक्त जे आहेत ते मोठ्या संख्येने कोकणात दाखल होतात आणि या कोकणात दाखल झालेल्या गणेश भक्तांच्या स्वागतासाठी भाजपचे पदाधिकारी जे आहेत, नितेश राणे समर्थक जे आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी काही प्रवासी आहेत. मला सांगा कसा प्रवास होता? या ठिकाणी नितेश राणेंची संकल्पना आहे, 12 वर्ष पूर्ण झाली, एक तप पूर्ण झालं आणि यंदाच्या 13व्या वर्षी पुन्हा एकदा प्रवाशांच्या, गणेश भक्तांच्या स्वागतासाठी ही ट्रेन सोडण्यात आली. काय सांगाल?
सर्वप्रथम मी राणे साहेबांच्या आधी आभार व्यक्त करतो. सलग 13 वर्ष ही गाडी सोडून कोकणवासियांसाठी एकदम सुखसोयी सुविधा उपलब्ध केल्या आहेत, त्याच्याबद्दल मी आधी त्यांचे पहिलं मनावर. येते वेळी सगळ्या सुखसोयी होत्या, काहीच कसलं टेन्शन नव्हतं. असं दरवर्षी त्यांनी ट्रेन सोडाव्यात आणि त्यांचा आमचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहील, ते पण भरपूर कुठे मोठ्या पदावरती जाऊन देत अशी आमची इच्छा आहे.
मला सांगा, जेवणाची व्यवस्था होती, पाण्याची व्यवस्था, अगदी सगळ्या सुखसोयी या ट्रेनमध्ये होत्या आणि आबालवृद्धांपासून त्यांच्या व्यवस्थेपर्यंत या ट्रेनमध्ये व्यवस्था केली होती, त्याबद्दल काय सांगा?
बरोबर आहे, तुम्ही म्हटल्याप्रमाणे जेवणाची पण व्यवस्था होती, पाण्याची व्यवस्था होती, सगळ्या व्यवस्था या गाडीत होत्या. कुठच्याही काही व्यवस्था आणि टायमिंगवर सुटून टायमिंगवर इथे पोहोचलेली आहे, त्याच्यामुळे कसंच काही प्रवाशांना कुठचाही त्रास झालेला नाही.
तर जर आपण पाहिलं तर प्रवाशांमधून जे गणेश भक्त जे सिंधुदुर्ग कोकणात दाखल झालेले आहेत त्यांच्यामध्ये देखील एक ओढ जी आहे या कोकणात येण्याची ती आता पूर्ण झालेली पाहायला मिळते आणि गणेश भक्तांना आता काही वेळातच हे गणेश भक्त जे आहेत हे आपल्या घरी जातील आणि लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी जी तयारी आहे ती पूर्ण करतील एवढं मात्र निश्चित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट चित्राज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.